तवसोळे म्हणजे काय? हा काय वेगळा पदार्थ अजून आपण बघितलेलाच नाही, असं आपल्याला वाटतं पण नाही आहे. आपल्या रोजच्या खाण्याचाच पदार्थ हा आणि अगदी घरात आहे तेच साहित्य वापरून आपल्याला हा पदार्थ बनवायचा आहे. तर अशाच रेसिपी पाहण्यासाठी तुम्हाला shalini daughter recipes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर तवसोळे म्हणजे काय? ही जून काकडी आहे, ज्याला काटे असतात ना थोडे थोडे, ती काकडी थोडीशी जून झाली की याला तवसोळे म्हणायचं, तवसा म्हणायचं. तर हा तवसा घ्यायचा आहे आपल्याला, ह्याच्यातल्या आतल्या बिया काढून टाकायच्या आहेत, वरची साल काढून टाकायची आणि किसून घ्यायचा आहे. तर खूप छान पदार्थ हा तयार होतो. तर तुम्ही नक्की बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. साले काढलेल्या तवसाची मी अशा फोडी केलेल्या आहेत बरं का, म्हणजे काकडीच म्हणा तुम्ही, तर त्या काकडीच्या अशा फोडी केलेल्या आहेत. अगदी छान पद्धतीने फोडी करायच्या, त्याच्यात गूळ घालायचा आहे, मीठ घालायचं आहे आणि थोडासा जिरे घालायचे आहेत. अगदी छान पदार्थ होतो बरं का. आणि मी थोडंसं हिंग पण टाकलेले आहे. आता हे मिक्सरला मी बारीक करून घेते. तुम्ही किसली नाही तर असं मिक्सरला बारीक केले तरी चालेल. साहित्य फक्त तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे खूप छान पदार्थ तयार होतो. ह्याच्यात हळद पण घालायची. एक वाटी मी पीठ घातलेलं आहे तांदळाचं आणि हे अगदी मस्त हलवून घ्यायचं. अगदी छान पदार्थ तयार होतो. तांदळाचं पीठ थोडंसं जाडं असावं, एकदम बारीक नसावं, त्याच्यामुळं खूप खूप छान तवसं तयार होतं. आता तुम्ही बघा हां, अगदी घट्ट घट्ट झालेलं आहे. अजून वाढलं तरी पाणी चालतं आहे आपल्याला. तर आपण हे घावनाचं बीड आहे बरं का, याला कोकणात बीड म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये सांगा. अगदी तळापासून असं हलवून घ्यायचं बरं का, नाहीतर पीठ खाली बसतं. आणि या घावनाच्या आंबोळीच्या तव्यात आपण हे बिडात असे तवसे करून घ्यायचे. आता थोडंसं वरून तेल टाकायचं आणि झाकायचं. काही सेकंद झाकल्यावर लगेच उघडायचं आहे आपल्याला आणि बघायचं अगदी मस्त छान खालून खरपूस आंबोळी होते. आता हे आपण एकाच बाजूने भाजलेले आहे आणि काढून घ्यायचे. तुम्हाला दोन्ही बाजून हवी असेल तर तुम्ही दोन्ही बाजून शेकून घेऊ शकताय. तर असेच हे तवसे इतके सुंदर खायला खूप छान लागतात. तुम्ही तवशासोबत कोणती तरी